आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला पाथर्डी शहरातील सर्व शाळांमधील सुमारे साडेपाच हजार विद्यार्थ्यांनी शहरात काढलेल्या दिंड्या पालख्यांची सांप्रदायिक पद्धतीनं काढलेल्या दिंडीमुळे शहराला पंढरीचं स्वरूप येऊन वातावरण चैतन्यानं भरून गेलं होतं. शाळांचा मार्ग मिरवणुकीसाठी बहुतेकांनी एकच निवडल्यानं मध्यवर्ती चौकाला पंढरपूरच्या वाखरीसारखं रूप आलं. बालवाडीपासून ते बारावीपर्यंतच्या एकूण बारा शाळांनी संपूर्ण संप्रदाय सजीव केला. रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी गर्दी करत विविध पालख्यांवर फुलांची उधळण देखील केली. पाथर्डी शहरातील स्वामी समर्थ विद्यालय, विवेकानंद विद्यालय, ज्ञानेश्वर विद्यालय, एम एम निराळे विद्यालय, आदर्श माध्यमिक विद्यालय, सावित्रीबाई कन्या विद्यालय, Shri Tilok Jain English medium school, Shri Shri Ravishankar Vidyalaya, Gurukul English medium school, B D S English medium school, Yashwant public school, जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद मुलींची शाळा यासह अन्य शाळांच्या विद्यार्थ्यांकडून अत्यंत परिश्रमपूर्वक तयारी करून घेत केलेलं सादरीकरण कौतुकाचा विषय ठरला. टाळ पखवाज वाजवणारे विद्यार्थी वारकरी त्या तालावर पावली फुगड्या खेळत धावत धावत ध्वज फडकवत पांडुरंगांचा धावा करणारे पथक असे सर्व प्रसंग जसे वारीमध्ये घडतात तसे सर्व सोपस्कार बिनचूकपणे पूर्ण करत निघालेल्या दिंड्या, भजन, अभंग, गवळणी गाणारे विद्यार्थी पाहून सर्वजण चकित झाले. सुमारे पाचशे शिक्षक आणि प्रशिक्षकांनी पंधरा दिवस विद्यार्थ्यांना यासाठी प्रशिक्षण दिलं. विशेष म्हणजे मुलांचं पाठांतर आणि एकाग्रचित्तानं सादर केले जाणारे पथक लक्षवेधी ठरले. विविध चौकात रस्त्यावर लोकांनी पुष्पवृष्टी करून स्वागत केलं. स्वामी समर्थ विद्यालयाचे तर रस्त्यावरती प्रसाद वाटपाचा कचरा गोळा करणारे सुद्धा स्वतंत्र पथक होते. विविध दिंड्यांनी पाणी बचत, पर्यावरण रक्षण, ग्रामस्वच्छता, पशुपक्ष्यांप्रती विशेष संदेश देणारे फलकही हातामध्ये घेतले होते. विविध संत देवतांच्या वेशभूषा केलेले विद्यार्थी, कलाकार यामध्ये विशेषतः रुक्मिणी पांडुरंगाची वेशभूषा तर बहुतेक शाळांमधून उत्तम रीतीने सादर झाली. सर्व विद्यार्थी सुमारे पाच तास मिरवणुकीमध्ये अत्यंत उत्साहानं चालत राहिले. पिण्याचं पाणी, चॉकलेट, बिस्किटं, चिक्की, लाडू आदी प्रसाद म्हणून वाटप करण्यात आले. ज्ञानोबा तुकाराम, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरिओम विठ्ठला, चला पंढरीला जाऊ, दर्शन विठोबाचे घेऊ, जाता पंढरीसी सुखवाटे जीवा अशी विविध भजनं सामूहिक सुरामध्ये गायली गेली. बहुसंख्य मिरवणुका प्रामुख्यानं नगर रस्ता, नाईक चौक, नवीपेठ मेन रोड, अजंठा चौक मार्गे शाळांमध्ये जात विसर्जित झाल्या. विविध विद्यालयांचे मुख्याध्यापक एकनाथ ढोले, अनुजा कुलकर्णी, संजय घिगे, सुरेश मिसाळ, शीला नजन, कल्पजीत डोईफोडे, धनंजय कुलकर्णी, नंदा तुपे, रत्नप्रभा महांडुळे यांच्यासह प्रमुख शिक्षकांनी परिश्रम घेतले. स्वामी समर्थच्या शिक्षिका वैशाली घायाळ, नीता चिंतामणी, मनीषा नलवडे यांनी विद्यार्थ्यांना विशेष प्रशिक्षण देत उत्तम कोरिओग्राफी करत सर्वांकडून सराव करून घेतले. शहराशेजारील विविध वस्त्यांवरील शाळांमध्ये सुद्धा आषाढी वारीचे कार्यक्रम झाले. विद्यार्थ्यांना धर्माची आणि भारतीय संस्कृतीची ओळख होऊन खऱ्या अर्थानं परंपरेचे ज्ञान देण्याचं कार्य शहरातील शिक्षण वर्तुळातून झालंय. आषाढी कार्तिकेच्या वाऱ्या हीच खरी राज्याची ओळख आहे असं शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पटवून दिलं. नजीकच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यानं काही इच्छुकांनी मिरवणूक घेण्याचाही संकल्प पूर्ण केला. इच्छुकांची मिरवणूक मार्गावरील लगबग हा चर्चेचा विषय ठरली आहे.
विद्याप्रसारक मंडळद्वारा संचलित श्री विवेकानंद प्राथमिक विद्या मंदिरच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त दरवर्षी बालदिंडी सोहळा हा आयोजित केला जातो आणि या दिंडीचा मुख्य उद्देश म्हणजे महाराष्ट्र ही आपली संतांची भूमी आहे आणि ती संत परंपरा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजावी आणि आपली संस्कृती संस्कृतीचं जतन विद्यार्थ्यांमध्ये कुठेतरी व्हावं या उद्देशाने दरवर्षी सं पार्थ विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय अभयरावजी आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालय हा दिंडी सोहळा आयोजित करत असतो. आज दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये या दिंडी सोहळ्यामध्ये तब्बल पाचशे पन्नास विद्यार्थी सहभागी झाले होते आणि या विद्यार्थ्यांनी दिंडी सोहळ्यामध्ये विठ्ठल रुक्मिणी, त्याचबरोबर कान्होपात्रा, संत मीराबाई, संत चोखामेळा, संत सावता महाराज या विविध भूमिका बजावून त्यांचं कार्य हे सगळ्या पाथर्डी पंचक्रोशीमध्ये पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न विद्यार्थ्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर हा दिंडी सोहळा यशस्वी होण्यासाठी पाथर्डी पंचक्रोशीतील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, त्याचबरोबर सर्व पालक बंधू भगिनी, सर्व पार्थ विद्या प्रसारक मंडळाचा, सर्व माध्यमिक प्राथमिक विभागाचा सर्व कर्मचारी वृंद हा यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे मी पाथ विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करते आणि सर्वांचं असं सहकार्य आम्हाला लाभत राहील अशी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
निराळी या ठिकाणीपासून सुरुवात झालेली होती. पाथर्डी शहरामध्ये, संपूर्ण पाथर्डी शहरामध्ये या ठिकाणी बालदिंडी सोहळा आयोजित करण्यात आला. या बालदिंडी सोहळ्यामध्ये विठ्ठल, पांड रुक्मिणी, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत चोखामेळा, अगदी महाराष्ट्रातील जे जे संत होऊन गेलेले आहेत अशा सर्व संतांची वेशभूषा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेली होती. या बालदिंडी सोहळ्यामध्ये विशेष करून लेझिम पथक विद्यालयातील क्रीडा शिक्षक सन्माननीय रावसाहेबजी मोरकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली लेझिम पथक अतिशय उत्कृष्ट प्रात्यक्षिके पाथर्डी शहर शहरवासियांना या ठिकाणी दाखवलेले आहे. सर्व पाथर्डी शहरांची या ठिकाणी चित्तथरारक प्रात्यक्षिके पाहून मन अगदी भरून आलेले आहे. पूर्वीप्रमाणे अतिशय बाराव्या शतकामध्ये संत माऊलींनी या वारकरी संप्रदायाची पताका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवली आणि या संत महाराष्ट्रातील विविध संतांनी आपल्या समाज प्रबोधनातून समाजकार्य या ठिकाणी केलेलं आहे आणि संत महात्म्यांच्या या समाजकार्यामुळेच आज संपूर्ण महाराष्ट्रा नव्हे तर संपूर्ण देशामध्ये सर्व मानवजात आनंदाने आणि उत्साहाने या ठिकाणी राहत आहे. तसेच या बालदिंडी सोहळ्यामध्ये विशेष करून आईवडिलांची सेवा हीच खरी भगवंत सेवा आहे हे घोषवाक्य, हे ब्रीदवाक्य घेऊन या बालदिंडी सोहळ्याची सुरुवात झाली की सगळं आता आज आपण पाहत आहोत की समाजामध्ये विकृती वाढत चाललेली आहे. आईवडिलांची काळजी ही खरोखरच महत्त्वाची आहे आणि आईवडिलांची काळजी म्हणजे भगवंताची सेवा करणं हे एवढं मोठं पुण्य या आईवडिलांच्या सेवेमुळे प्राप्त होत आहे. आणि म्हणून हे जे काही घोषवाक्य आहे, आईवडिलांची सेवा हीच खरी भगवंत सेवा, हे ब्रीदवाक्य नेहमीच या ठिकाणी घेऊन या बालदिंडी सोहळा आयोजित केला आहे. या बालदिंडी सोहळ्यामध्ये पाथर्डी शहरातील सर्व नागरिक तसेच विद्यालयातील सर्व पालक बंधू भगिनींचं अतिशय छान पद्धतीनं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. मी सर्व पालकांचं, शहरवासियांचं पार्थविद्या प्रसारक मंडळाच्या वतीने, श्री विवेकानंद मंदिरच्या वतीने या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, आभार मानतो आणि ही भगवी पताका अशीच उंच उंच घेत जाऊ असे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जय हिंद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.